साळोबारा टिटवी गावात. टिटवी गावामध्ये किती एकशे वीस घर आहे ना आपले? बरोबर. तर एकशे वीस घरं आहे. तर आता मी तुमच्यासोबत संवाद साधण्यासाठी आलो असा की आपला आणि तुमचा संपर्क नाहीये. आतापर्यंत तुम्ही आंदोलन आले पण किती दहा पंधरा जण आले, बरोबर नाही? तर आता प्रत्येक घरातून दोन दोन जण यायला पाहिजे, या हिशोबाने मी तुमच्यासोबत संवाद साधायला आलो, बरं का? तर विषय असा आहे की आपल्याला नाही का प्रमाणपत्र मिळतं, आपल्या सिल्लोड तालुक्यात मिळतं, सोयगावमध्ये मिळतं, कन्नडला मिळतं, भोकरदनला मिळतं, जाफराबादला मिळतं, पण आपल्याला व्हॅलिड मिळत नाही, बरं का? प्रमाणपत्र आपल्या या भागामध्ये हजारो प्रमाणपत्र आहे, पण जातवेता प्रमाणपत्र मिळत नाही. आणि आपल्याला ग्रामपंचायतला आरक्षण राखीव सुटतं, पंचायत समिती जिल्हा परिषदला राखीव सुटतं, त्यानंतर कर्मचारी आपल्या नोकरीवर एस टी कॅटेगरीवर, पुन्हा शबरी विकास महामंडळाचा लाभ घेता येतो, ठक्कर बाबा योजनेअंतर्गत आपल्याला समाज मंदिर घेता येतं. एवढ्या सोयी सुविधा जर भेटत असेल आपल्याला तर आपण आदिवासी आहेत का नाही, कोळी आहेत का नाही, बरोबर नाही? कोळी आहे की नाही आपण ओरिजिनल? तर आपला मुद्दा असा आहे की आपल्याला जातवेदासाठी आंदोलन करायचंय, बरं का? येत्या काही दिवसातच या पुढच्या महिन्यामध्ये आपण नऊ ऑगस्ट, अजून तारीख फिक्स झालेली नाहीये, पण शक्यतो नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपण आंदोलन करण्याची तयारी करतोय. पण ही तयारी फक्त तारीख डिक्लेअर झालेली नाहीये. तारीख डिक्लेअर केव्हा होईल, आंदोलन करायचं का नाही करायचं हे तुम्ही सांगणार आहे. कारण तुम्ही जर म्हणलं की जातवेसाठी आपलं आंदोलन करायचं, आम्ही रस्त्यावर यायला तयार आहे, उपोषणाला यायला तयार आहे, तर आपण आंदोलन करणार आहे. तुम्ही येणार आहे का? जर कोणी आपल्या समाज बांधव उपोषणाला बसत असेल, बरं का, आपली शासन दखल घेतली ते बसल्यावर शासन दखल, कारण आपले समाज बांधव आतापर्यंत पण भरपूर जवळपास सत्तावीस अठ्ठावीस जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला समोर आपले समाज बांधव अमरनाथ त्या उपोषणाला बसले होते, पण शासनाने दखल घेतली का? मुख्यमंत्र्यांसोबत दोन वेळेस बैठक लागली, मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली का आपली? कारण हा जो मुख्यमंत्री आहे एकनाथराव शिंदे साहेब, त्यांच्याकडं प्रथम महाराष्ट्राचा प्रमुख पण आहे, सामाजिक न्यायमंत्री आहे. असा माणूस जर का आपल्या समाजासोबत जातीवाद करत असेल, दोन वेळेस बैठक लावून सुद्धा जर बैठक रद्द होत असेल, तर या माणसाइथला जातीवादी माणूस कोणी नाही असं म्हणलं की हरकत का आपल्याला? तर असं असताना सुद्धा, आरक्षण असताना सुद्धा ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या कलम तीनशे बेचाळीस नुसार आपल्या आदिवासी कोळी जमातीला आरक्षण दिलेलं आहे, एसटीला आरक्षण दिलं असताना सुद्धा जर का आपल्याला व्हॅलिड मिळत नाही, तर आपल्याला हे जे व्हॅलिड जे जातीचं प्रमाणपत्र हे घरी बसून मिळणार नाही. आपल्याला याच्यातून हे सिद्ध असं होतंय की आरक्षण दिलं असल्यावर सुद्धा आपल्याला मिळत नाही, म्हणून असं आपण गृहीत धरू की त्यांची कॉलर धरून आपल्याला आपली जातवेदना आपल्याला काढून आणायची आहे.
ह्या मुद्द्यावर तुम्ही ठाम आहेत का नाही? आणि तुम्हाला प्रत्येक गावातून, प्रत्येक घरातून दोन दोन व्यक्ती, घरचा माणूस पण आला पाहिजे आणि महिला पण आली पाहिजे. या हिशोबाने तुम्हाला प्रत्येक आंदोलनाला यायचंय. आपलं आंदोलन पुढच्या महिन्यात आपल्याला चालू करायचंय, जास्तीत जास्त संख्येने यायचंय आणि तुम्हाला तुमच्याच स्वखर्चाने स्वतःची गाडी भाड्याने यायचंय, स्वतःची चटणी भाकर घरून खाऊन यायचंय किंवा सोबत घेऊन यायचंय. तुम्हाला पाणी सुद्धा तिथं मिळणार नाही, आंदोलनाच्या स्थळावर पाणी पण मिळणार नाही. तुमचं तुमच्या पाण्याचा पण बंदोबस्त करून घेऊन यायचा आहे, बरं का? म्हणजे तुम्हाला गाडी भाडं पण मिळणार नाहीये, पुन्हा तुम्ही तिकडं गाडी भाडं घेऊन या आणि तुम्हाला पैसे पण मागले जाणार नाहीये की आंदोलन करायचं पैसे द्या म्हणून. तुम्हाला तुमच्या तुमच्या परीने जास्तीत जास्त संख्येने यायचंय. आणि येत्या पंधरा ऑगस्टला तुम्हाला वाटतं का की आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य भेटलंय पण कोळी समाजाला भेटलंय असं वाटतं का? कोळी समाजाला अजून स्वातंत्र्य भेटलेलं नाहीये. येत्या पंधरा ऑगस्टला आपल्याला नियोजन करून सविस्तर आंदोलन करायचंय की आम्हाला पंधरा ऑगस्ट आज जो भारत स्वातंत्र्य दिन जो साजरा करतोय त्या दिवशी आपल्याला असं बोलायचंय की आज जो भारत स्वातंत्र्य दिन साजरा करतोय पंधरा ऑगस्ट, की पूर्ण भारत देशाला स्वातंत्र्य भेटलं पण कोळी समाजाला स्वातंत्र्य भेटलं नाही. कारण या हिटलरशाह इंग्रजावानी वागणाऱ्या मुख्यमंत्री, आदिवासी मंत्री यांच्या हुकुमशाही विरोधात आपल्याला हे आंदोलन करायचंय, बरं का? हा मुद्दा आपला असणार आहे. आणि आपला जो अजिंठा डोंगरपट्टा आहे त्या डोंगरपट्ट्यासाठी आपल्याला जात एकदम मोठं जन आंदोलन उभं करायचं आहे. त्यासाठी मी तुमच्या गावात संवाद साधण्यासाठी आलोय. यानंतर तुम्ही जास्तीत जास्त संख्येने यायला पाहिजे अशी मी तुम्हाला विनंती करतो, बरं का? येणार का नाही तुम्ही? जोरात सांगा, बाकीचे पण बघताय. येणार ना जोरात? चालते. जय भीम, जय आदिवासी. करा.